हाय फ्रेंड्स, Nalini Creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाचा प्रसाद अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आजची recipe no fire recipe आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. मोदक बनवण्यासाठी आपण 2 वाटी डेसिकेटेड कोकोनट घ्यायचा आहे, अर्धी वाटी साखर घ्यायची आहे आणि 4 चमचे मिल्क पावडर घ्यायची आहे. आता साखर जी आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायची आहे. आपली साखर जी आहे ते बारीक करून झालेली आहे. आता एका पसरट भांड्यामध्ये आपण 2 वाटी डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. आता आजचे मोदक जे आहेत ते आपण गुलकंद फ्लेवरचे बनवतोय, म्हणून मी या ठिकाणी फ्रेश असं 3 चमचे गुलकंद घेतलेला आहे. आता यामध्ये आपण वाटलेली साखर घालायची आहे. गुलकंदामध्ये साखर असल्यामुळे आपण वाटलेली साखरेतली थोडीशी साखर बाजूला ठेवणार आहोत. 4 चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत. आता हे सारं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गुलकंद हा गोड आणि थोडासा चिकट असतो, त्यामुळे तो पटकीने असा मिक्स होत नाही. व्यवस्थित मिक्स झाला नाही तर तो एकाच जागी जास्त गोड लागतो, त्यामुळे आपण त्याला दोन्ही हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा गोडपणा जो आहे तो प्रत्येक कणाकणात गेला पाहिजे, म्हणून त्याला दोन्ही हातात व्हिडिओमध्ये जसं दाखवले तसं दोन्ही हाताने चोळा त्याला, म्हणजे ते व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड होईल. तर या पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपण 4 चमचे साधारणपणे दूध घातलेलं आहे. तुम्ही मिश्रणाला जेवढी गरज असेल त्याप्रमाणे थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही, त्याचा व्यवस्थित मोदक येईल अशाप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे. हे व्यवस्थित मिक्स झालेले. एका वाटीमध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. मोदक झाल्यानंतर ते वरून भुरभुरण्यासाठी. आता मोदकाच्या साच्यामध्ये मिश्रण बनवलेलं आहे, ते बोटाच्या साहाय्याने प्रेस करायचं आहे. व्यवस्थित प्रेस करा, म्हणजे त्याच्या बाजूच्या ज्या पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित दिसतात. आता हे प्रेस करून झालेलं आहे. आपण साच्यामधून मोदक बाहेर काढायचा आहे.
मस्त. आता यावर आपण काय करणार आहे, डेसिकेटेड पावडर आहे ती थोडीशी अशी भुरभुरून घ्यायची, त्यामुळे त्याचा लुक छान येतो. आणि वरून छोटीशी एखादी गुलाबाची पाकळी, छोटीशी तुकडा चिटकून द्यायचे. तर याच पद्धतीने आपण काय करणार आहे, अजून एक मोदक करून पाहतोय. आता 2 वाटी मिश्रणामध्ये माझे एकूण 31 मोदक झालेले आहेत. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मोदक करून पहा आणि कमेंट्स करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.